धाराशिवमधील धक्कादायक प्रकार समोर आलाय. माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांच्या दोन पुतण्यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकी देण्यात आली आहे. तुमचाही Santosh Deshmukh मस्साजोग केला जाईल अशी धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Dhanajay Sawant आणि तेरणा कारखान्याचे कार्यकारी संचालक Keshav Sawant यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीची चिठ्ठी पाठवण्यात आली आहे. पोलीस स्थानकात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिवमधील धक्कादायक प्रकार समोर आलाय. माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांच्या दोन पुतण्यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकी देण्यात आली आहे. तुमचाही Santosh Deshmukh मस्साजोग केला जाईल अशी धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Dhanajay Sawant आणि तेरणा कारखान्याचे कार्यकारी संचालक Keshav Sawant यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीची चिठ्ठी पाठवण्यात आली आहे. पोलीस स्थानकात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.